आज आनंदाचा शनिवार, दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस, वार शनिवार. या आनंदाच्या शनिवार या दिवशी आपण एक एक अ, एक पहेली, हिंदी हिंदी विषय आहे तुम्हाला, हिंदीची पहेली या तासामध्ये आपण तुम्हाला जसं मराठीमध्ये का लावूनचे शब्द सांगा, ता लावूनचे शब्द सांगा असं असतं, तसं हिंदीमध्ये आपण एक ताची पहेली घेणार आहोत. ताची पहेली, ताची पहेली. एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला, बघा. माँ को कहते हैं, कोणाला माहिती माँ को हिंदी में क्या कहते हैं? तू सांग.
माता.
व्हेरी गुड. क्या कहते हैं माँ को?
माता.
माता. म्हणजे शेवटी ता आला पाहिजे, ताची पहेली ती ता आला पाहिजे, माता. बैस खाली. Very good. आता तुम्हाला आलं लक्षात? बँक में
ते बोलला आता पुढे.
खुलाता है, सोपं आहे.
सर.
बैंक में खुलाता है, तू सांग.
खाता.
व्हेरी गुड. खाता. बैंक में खुलाता है खाता. येईल तुम्हाला अजून सांगू मी तुम्हाला.
हो. थांब.
कोण वाचून दाखवेल? वाचून कोण दाखवेल?
सर.
वाचून कोण दाखवत?
सर मी. सर.
तू सांग.
मोजे संग पहनते हैं.
मोजे संग पहनते हैं.
सर.
तू सांग रमेश.
सर. जूता.
व्हेरी गुड. मोजे संग पहनते हैं जूता.
जूता.
असे भरपूर खजिना आहे माझ्याकडे जे तुम्हाला मी सांगू शकतो आणि तुम्हाला सुद्धा येईल. ही आहे ताची पहेली. ही काय आहे? ताची पहेली. आ- अपने स्कूल में एक बच्चा है विहान, पहली का. वो आज आया नहीं, लेकिन उसकी माँ का नाम तुम सबको पता है. विहान की माँ का नाम कौन बताता?
सर.
अनिता. विहान की मम्मी का नाम?
अनिता.
असं तुम्हाला वेगवेगळे शब्द माहिती असतात, त्याचे उत्तर सुद्धा माहिती असतात. ही झाली ताची पहेली. अजून काय सांगता येईल? एकदम तेज दौड़ने वाला पशु प्राणी रहता है. पशु यानी कि प्राणी, तेज दौड़ने वाला पशु.
घोड़ा.
नहीं, ता आना चाहिए, आखिर में ता आना चाहिए. बैठो.
सर.
सांग सांग.
सर, चीता.
चीता, व्हेरी गुड. तेज दौड़ने वाला,
चीता.
दौड़ने वाला, तेज दौड़ने वाला पशु. पशु क्या नाम उसका?
चीता.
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 चीता एकदम तेज दौड़ता है. ऐसे अनेक ता ताकी पहेली अपने को मालूम होना चाहिए. तुम्हाला माहिती पाहिजे ताची पहेली. ओके, ठीक आहे.
एक ते पन्नास विषम संख्या. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणवीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्ता एकोण सत्तावीस, एकोणतीस, ए एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस, एकेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एक एकोणपन्नास.
एक ते पन्नास विषम संख्या.
एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, सत्तावीस, एकोणतीस, एकतीस, तेवीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास.
त्रेचाळीस नंतर.
गोलातच ठेवायची.
बघा मित्रांनो, आज आपल्याला एक वेगळा खेळ घ्यायचा आहे. त्या खेळाचं नाव आहे bottle in bucket. Bottle in bucket. काय करायचं आहे, समजा आता हे दोघं विद्यार्थी आहे, एक ऋषी आणि सुयोग. तुम्ही दोघं काय करायचंय, पळत पळत जायचंय. ही बॉटल उचलायची, तुझ्या रांगेतली बॉटल उचलायची आणि बकेटमध्ये टाकायची, जवळ जाऊन टाकायची. परत दुसरी बॉटल उचलायची, परत बकेटमध्ये टाकायची. तू पण त्या रांगेत तसंच करायचंय. आणि कोण सर्व बॉटल बकेटमध्ये अगोदर टाकतं आणि जो सर्वात अगोदर बकेटमध्ये टाकेल तो विन होईल, तो जिंकेल. आलं लक्षात? हा, आलं लक्षात तुझ्या? ठेव बेटा ती बॉटल ठेव. लक्षात आलं? हा, वन टू थ्री स्टार्ट. चल चल लवकर, चल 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 लवकर, चल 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 चल. चला,
त्याला वाटलं एकच आहे ना तेव्हा.
ऋषी हा विन झालेला आहे, पण त्याच्या मिस गाईड मध्ये तो चुकला आहे. हा, तरी कोण जिंकला? Clap go. Start.
ओ माही वे, ओ माही वे, माही मैनू छड्डियो ना कि तेरे बिन दिल नहीं लगना, जिथे भी तू चलना
गवत किती दगड किती, गवत किती दगड किती, उचलून टाकू चला गड्यांनो, उचलून टाकू चला. या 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 काम करा, श्रमदान करा. गांधीजी की जय बोला. या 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 काम करा, श्रमदान करा. गांधीजी की जय बोला. दगड किती गवत किती, दगड किती गवत किती, उपटून टाकू चला गड्यांनो, उपटून टाकू चला. या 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 काम करा, श्रमदान करा. गांधीजी की जय बोला.
तू रह सकदी नहीं, मैं रह सकदा नहीं, तेरे बिन यारा और किते तकदा नहीं। क्या तेरे बाझों मेरा रंग तेरा चढ़िया ए कि हुण कोई रंग नहीं चढ़ना, जिथे भी तू चलिया माही।
छड्डियो ना।